नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत शशिकांत हा चिडलेला असतो सीमावरती. मी आजोबा आहे, मला बारशात माझ्या नातीचं नाव ठेवण्याचा अधिकार आहे, तुम्ही मला कोणीही महत्त्व दिलं नाही, म्हणून तो खूप चिडलेला असतो. तो सांगतो की मी माझ्या नातीचं नाव स्वतः ठेवणार. तेव्हा रमाकांत म्हणतो आम्हीही आजोबाच आहोत, आम्ही ठरवलं आहे नाव, त्यात काय झालं, आम्ही ठेवणार आहोत आमच्या नातीचं नाव, म्हणून दोघांचा वाद चालू होतो. इकडे रमाला अक्षय थोडा वेळ झोपायला सांगतो. झोपल्यानंतर थोडी फ्रेश होशील म्हणून तिला तो झोपवतो. नंतर तिची थोडी झोप झाल्यानंतर तिची दारू थोडी उतरते. मग सगळेजण बारशाची तयारी करू लागतात. सगळेजण बघतात की अर्था नाव ठेवलेलं असतं त्या मुलीचं. ते पाहिल्यानंतर लगेचच रमा म्हणते, हे नाव तर मी सुचवलेलं आहे, चिठ्ठीमध्ये हे नाव मीच लिहिलेलं होतं. तिला खूप आनंद होतो तिने सुचवलेलं नाव ठेवल्यामुळे. इकडे गेटमधून एक ओढणी गुंडाळलेली मुलगी त्यांच्या घराकडे गुपचूप येत असते. इकडे अक्षयही म्हणत असतो, हे नाव तर मी पण सुचवलं होतं, मी चिठ्ठीत लिहिलेलं होतं, मी सुचवलेलं नाव ठेवलेलं आहे. तेव्हा सगळेजण घरातले म्हणतात त्या चिठ्ठीत नाव निघालं होतं, याचा अर्थ तुम्ही दोघांनी एकच नाव सुचवलेलं होतं आणि ते सर्वांना खूप आवडलं, आता आपण तेच नाव ठेवायचं, म्हणून सगळ्यांना खूप आनंद होतो. इकडे गुपचूप रमा आणि अक्षयची गंमत रेवा बघत असते. त्यांच्यावरती सूड उगवण्याचा तिने आता मनसुबा आखलेला आहे. आता ती लवकरच ह्या घरात शोकसभा भरव भरवणार असा चॅलेंज देते. पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू आपण. धन्यवाद.